नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी बाबा चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करतो. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय दादा?
विठ्ठल शामराव वाघ.
विठ्ठल भाऊ वाघ, राहणार आपलं शेलगाव राजगुरे, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
शेलगाव राजगुरे.
आज आपण दादांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि दादाचा जवळपास इथे 1.25 एकराचा हळदीचा प्लॉट आहे. तर दादांनी आतापर्यंत काय काय नियोजन केलं हळदीला, आपण त्यांच्या मार्फतच जाणून घेऊया. तर दादा, सर्वप्रथम आपण हळदीची लागवड करण्यापूर्वी पूर्व मशागतीपासून तर आतापर्यंत, म्हणजे साधारण हिला फुटव्याची स्टेज आता चालू झालेली आहे, आतापर्यंत काय काय नियोजन केलं त्याच्याबद्दल थोडंसं सांगा.
पहिले नांगरटी केली, नांगरटी केल्यानंतर पंजी केली, पंजी केल्यावर रोटावेटर केलं, रोटावेटर केल्यावर बेड मारून घेतले, बेड मारल्याच्या नंतर हळद लागवण केली.
हां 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 साधारण दादा तुम्ही हे बेड कधी पाडले, कितव्या महिन्यात?
बेड पाडले हे मे महिन्याच्या 15 तारखेला.
तर शेतकरी बांधवांनो, दादांनी सांगितलं त्याप्रमाणे 15 तारखेला त्यांनी 15 मेला बेड पाडले.
हां, 23 मेची हळद लागवड आहे.
आणि दादा 23 वेळा लागवड आहे. याच्या दरम्यान आपण काही खतं फेकले का तिला, दाणेदार वगैरे?
खतं येले फक्त एकदा 20-20-0-13 2 बॅग आणि DAPची एक बॅग आणि 15-15ची एक बॅग, बस तेवढंच, काहीच नाही, काहीच नाही.
हां हां म्हणजे पहिल्या बेसल डोसमध्ये टाकले, त्याच्या अगोदर सुपर फॉस्फेट वगैरे काहीच नाही. तर दादांनी सांगितल्याप्रमाणे शेतकरी बांधवांनो, बरेच सारे शेतकरी सुरुवातीला सुपर फॉस्फेट फेकतात, पण दादांनी सुपर फॉस्फेट न फेकता आपण त्यांच्या हळदीची क्वालिटी बघू शकतो. पान जवळपास त्यांचं बघू शकता आपण, जवळपास एका इथच्या वर रुंद येऊन राहिलेलं आहे, प्रत्येक पानाची तशीच रुंदी आहे त्यांची. आणि ही त्यांची इनिशियल स्टेज आहे. दादांनी ते सांगितलं त्याप्रमाणे दादा आपण 20-20-0-13 पहिल्या डोसमध्ये घेतलं, त्याच्याबरोबर
पहिल्या डोसमध्ये त्याच्याबरोबर काहीच नाही. 20-20-0-13ची 2 बॅग पहिल्या डोसले आणि दुसऱ्या डोसले 15-15 आणि 10-26चा एक मिक्स करून एक डोस.
2 बॅग. हां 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 आणि दादांनी दुसऱ्या डोसला 15 15 15 आणि 10 26 26 असं मिक्स करून 2 डोस.
हां,
पहिला डोस साधारण दादा कितव्या दिवशी घेतला असेल आपण?
पहिला डोस घेतला असेल अंदाजे 15 दिवसांना, 15 दिवसांना.
लागवडीनंतर लगेच 15 दिवसांनी.
हां, दुसरा डोस घेतला असेल एका महिन्यानं,
आणि हा दुसरा डोस? हां हां म्हणजे लागवडीनंतर साधारण 45 ते 50 दिवसांनी आपण दुसरा डोस टाकला आणि पहिला डोस लागवडीनंतर 15 दिवसांनी.
15 दिवसांना.
आणि दादा याच्या समोरचं नियोजन कसं करसाल तुम्ही आता?
आता याच्या समोरचं नियोजन हे तुम्ही दिलेलं हे ऑर्गॅनिक आहे ना, हे ऑर्गॅनिक मॅन्युरल हे द्यायचं, हे ताबाजी आणि ती एक बकेट आणि एक पोतं खताचं पडलेलं आहे 15-15चं, त्याच्यात मिक्स करून हे याला द्यायचं आहे.
हां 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 म्हणजे हां हां तर दादांनी सांगितलं त्याप्रमाणे दादाला आपण TB3 म्हणून एक बॅक्टेरिया दिलेले आहेत, ज्यात की NPKचे कॉन्सोर्शिया आहेत, ताबाजी म्हणजे त्याच्यात की झिंक विरघळणारे जीवाणू आहेत त्या दिलेले आहेत. आणि त्याच्याबरोबर त्यांना स्पीड कंपोस्ट म्हणजे दादांनी याच्यात जे शेणखत टाकलेले ते पूर्ण त्यांच्या हळदीला याच सीझनमध्ये मानेल त्यासाठी त्यांना स्पीड कंपोस्ट ज्याच्यात की डिकम्पोजिशनच्या बॅक्टेरिया आणि ऑर्गॅनिक कार्बन असं मिक्सचर त्यांना दिलेले आहे. आणि त्याच्याबरोबर दादा 15 15 15 घेणार आहेत. आणि याच्यानंतर दादा तुम्ही भर हिला कधी मारणार आहात समजा साधा?
भर आणखी 4-5 दिवसात हे वळाणी झाली की
हां हां म्हणजे बरोबर दादांनी सांगितलं त्याप्रमाणे फुटव्याच्या स्टेजला ते एकदा भर मारून घेणार आहेत. आणि त्याच्यानंतर दादा भर वगैरे मारत असता का नंतर हिला?
नाही, बस शेवटची भरात आहे.
हां हां शेवटची भर. आणि ड्रिपचं नियोजन मी दादांना देणारच आहे. तर आपण सुद्धा शेतकरी बांधवांनो दादांनी सांगितलं त्याप्रमाणे ते आपल्या हळद पिकामध्ये नियोजन करून जास्तीत जास्त उत्पन्न मिळवू शकता. तर दादा व्हिडिओला मुलाखत देण्यासाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.